नमस्ते सर्वांना, Ujwala's journey या माझ्या छोट्याशा ब्लॉगमध्ये माझ्या यूट्यूब फॅमिलीचं मी स्वागत करते. आज आपण chicken 65 बनवणार आहोत. तर त्याच्यासाठी मी 3 ते 4 पाण्याने चिकन स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. याच्यामध्ये 1 टेबलस्पून आलं लसूण पेस्ट टाकून घेऊयात. भाजलेल्या जिऱ्यांची पावडर आहे ते आपण अर्धा टेबलस्पून घेऊयात. ही मिरपूड आहे अर्धा टेबलस्पून, ती टाकून घेऊयात. मीठ 2 टीस्पून आहेत. हिंग अर्धा टीस्पून. कढीपत्त्याची पानं स्वच्छ धुवून घेतलेली आहेत, ती आता मी बारीक करून टाकून घेऊया त्याच्यात. मिरचीचा ठेचा अर्धा टेबलस्पून, धना पावडर 1 टेबलस्पून, लाल तिखट 1 टीस्पून, काश्मीरी लाल तिखट 2 टीस्पून, फक्त कलर येण्यासाठी हा अर्धी वाटी दही टाकून घेऊयात. आता हे आपण सर्व मिक्स करून घेऊयात. दही टाकल्यामुळे पीस एकदम हे छान चवीला पण छान होतात. आता काय होतं, हे चिकन तळलं ना की पांढरे उठतात, म्हणून त्याच्यासाठी ना अगदी थोडासा रेड कलर मी याच्यात टाकून घेत आहे. तांदळाचं पीठ 2 टेबलस्पून तांदळाचं पीठ टाकून घेतले. कॉर्नफ्लोअर 2 टेबलस्पून टाकून घेऊ. chicken 65 करायचं आहे तर त्याच्यामध्ये हा मसाला जो मिळतो ना तो पण छान असतो. हा पूर्ण पाकिटच याच्यात आपण टाकून घेऊ.